नमस्कार, मी संकेत सीमा विश्वास, प्रथम पुरुष या नाटकाचा लेखक आणि दिग्दर्शक. तर आत्ताच थोड्या वेळापूर्वी आमचा इथे प्रयोग झाला Urja Rangbhavan नगर येथे, आणि एक अत्यंत उत्कृष्ट कन्स्ट्रक्शन असलेलं असं एक हे रंगमंदिर आणि प्रचंड आवडलं मला. म्हणजे ज्यावेळी पहिल्यांदा आम्ही एंटर झालो त्यावेळी इथला ॲम्बियन्स आणि सगळं बघून मला इतकं भारी वाटलं की अरे वा, ही काय छान स्पेस आहे आणि एक इंटिमेट थिएटरचा एक्सपिरियन्स काय आहे तो तुम्हाला इथे घ्यायला मिळेल. म्हणजे इथे प्रयोग करायला आणि प्रयोग बघायला दोन्ही गोष्टीत खूप मजा आहे आणि सगळ्या बारीक बारीक गोष्टी इतक्या विचारपूर्वक केलेल्या आहेत. म्हणजे जेव्हा मला इथे आल्यावर कळलं की जी ऑपरेटिंग रूम आहे तर ती डिझाईनच अशी स्पेशली केली की जिथे तुम्हाला आवाज जो आहे तो थोडासा कमी ऐकू येतो. म्हणजे एक बॅलन्स काय असला पाहिजे तर त्या गोष्टी इथे आहेत आणि वंडरफुल. सो फार सुंदर जागा आहे आणि मी खरंच ज्या ज्या लोकांचे हातभार लागले ती जागा उभी करण्यामध्ये त्या सगळ्यांचे मी खरं तर आभार मानणं म्हणजे आभाराच्या पलीकडची गोष्ट आहे ही. सो त्यामुळे आणि सतत नाटक घडत राहो, अनेक अनेक प्रयोग या जागी हो होत राहोत. त्यामुळे नगरमध्ये जर तुम्हाला आल्यानंतर प्रयोग करायचा असेल तर मी डेफिनेटली सजेस्ट करेल की Urja Rangbhavan येथे प्रयोग करा आणि ह्याच्यासारखी उत्तम जागा तुम्हाला फार मोजक्या ज्या जागा आहेत महाराष्ट्रातल्या त्यातली एक जागा ही आहे. So thank you.